Shri Gurucharitra adhyay 14. Shri गणेशाय नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका प्रश्न करियती विशेखा एक चित्ते परियेसा. जय जयाजी योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा पुढील चरित्र विस्तारा ज्ञान होया म्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावे आम्हाप्रती. ऐकुनी शिष्याचे वचन संतोष सिद्धी आपण गुरुचरित्र कामधेनु जाण सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिखामणी भिक्षा केली त्याचे भुवनी तयावरी संतोषोनी प्रसन्न झाले परियेसा. तया सायन देवद्विजासी श्रीगुरु बोलती संतोषी भक्त हो रे वंशी वंशी माझी प्रीती तुझवरी. ऐकुनी श्रीगुरुचे वचन सायनदेव विप्र करी नमन माथा ठेवूनी चरणी नमस्कार करती पुन्हा पुन्हा. तुझी महिमा वर्णावयाशी शक्ती कैसी आम्हासी मागे न एकाता तुम्हासी ते कृपा करणी गुरुमूर्ती. ऐसी विनंती करुणी पुनरपी विनवी करुणावचनी सेवा करतो द्वार येऊनी महाक्रूर असे तो प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करतो जीवेसी याची कारणे आम्हासी बोलवी तसे मजाजी. जाता तया जवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाले तुमचे चरण मरण कैचे आपणाशी. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती अभयंकर आपले हाती विप्रमस्तकी ठेवती दान करी म्हणून या भय सोडणी त्वा जावे कुरुयवणा भेटावे संतोषोनी प्रिय भावे पुनरपी पाठविला महाप्रती. जोवरी तू परतोनी येशी असो आम्ही भरवसी तू आलिया संतोषी जावो आम्ही येथोनी. तुझे वंश पारंपारी सुखे नांदती पुत्र पौत्री अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी शतायु नांदाल. ऐसावर लाधोन निगे सायनदेव ब्राह्मण जेथे होता तो यवन गेला त्वरित तयाजवळी. कालांतक यम जैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होता जाहला. विमुख होऊनी ग्रहात गेला यवन कोपत विप्र झाला भयचकित मनी श्रीगुरु ध्यातसे. कोप आल्या ओळंबयासी केवे स्पर्शी अग्निसी श्रीगुरु कृपा होय जासी काय करील क्रूरदृष्ट. गोडाची या पिलियांसी सर्प तो कवणे परिग्रासी तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्रीगुरुची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी श्रीगुरु कृपा होय जासी कलिकाळाचे भय नाही. ज्याचे हृदय गुरुस्मरण त्याचे कैसे भय दारुण काळमृत्यू न बाधे जाण अपमृत्यू काय करी. जासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्रीगुरुकृपा होय जासी यमाचे भय नाही तया. ऐसे परी तो यवन अंतपुरात जाऊन सुषुप्ती केली भ्रमित होऊन शरीर स्मरण नाही जासी. हृदय जाळा होऊन जासी जागृत होऊनी परियेसी प्राणांतक व्यतेसी कष्ट तसे तयेवेळी स्मरण जाहले तयेवेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळतसे चरणी कमळी म्हणे स्वामी तुची माझा. तेथे पाचारिले कवणी जावे त्वरित परतोनी वस्त्रे भूषणे देऊनी निरोप देती तयेवेळी. संतोषोनी द्विजवर आला ग्राम वेगवस्त्र गंगातीरी जाये वासर श्रीगुरुचे दर्शनासी. देखुनिया श्रीगुरुसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी बहुवसी सांगे वृत्तांताद्यांत. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती दक्षिण देशा जाओ म्हणती पवित्र स्थान तीर्थासी. ऐकून या श्रीगुरुचे वचन विनवी तसे कर जोडून न विसंबे आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरण विणे देखा राहू न शके क्षण एका संसार सागर तारका तुची देखा कृपा सिंधू.
भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊ निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनवी विप्र भावेसी संतोषोनी विनयेसी. श्री गुरु म्हणती तये वेळी कारण असे आम्हा जाणे तीर्थे असती दक्षिणे पुनरपी तुम्हा दर्शन देणे. संवत्सरी पंचदशी आम्ही तुमचे गामा गावासमर्पित वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्टभ्रात तुम्ही आम्हा भेटावे. न करा चिंता असाल सुखे सकळ रिष्टे गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवी मस्तके भाक देती तये वेळी. समस्त शिष्या समवेत श्री गुरु आले तीर्थ पाहात. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हावयासी. होते शिष्य बहुवसी त्याचे कोटी ठेविले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथाकल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्याख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूरयवन शासन सायंदेव वरप्रधान नाम चतुर्दशोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.